नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. पुलं आणि फक्त पुलं, साड्या आणि त्यांचे रंग खूप मजेशीर आहे. ही लिंबू पारवा कॉम्बिनेशनची साडी कशी वाटतेय? बायकोनी विचारलं. लिंबू आणि पारवा हे रंग आहेत? माझा प्रश्न. बरं, ही जाऊ दे, ती श्रीखंडी कशी आहे? बायकोचा प्रतिप्रश्न. श्रीखंडी नको, चिकट असेल. मी उगाच विनोद मारण्याचा प्रयत्न केला, पण त्यावर बायको आणि तिला उत्साहानं साड्या दाखवणारा सेल्समन दोघांच्या चेहऱ्यावरची सुरकुतीही हलली नाही. बरं, तेही जाऊ दे, चिंतामणी किंवा गुलबक्षी रंगात काही बघू का यंदा? बायकोनी विचारलं. आता मला माझ्या अज्ञानाची प्रकर्षानं जाणीव व्हायला लागली. जगात ता ना पी ही नि पा जा हे एवढेच सातच रंग असतात ही माझी पक्की समजूत होती आणि आहे. त्यातही तांबड्या आणि नारंगीत किंवा निळ्या आणि जांभळ्यात मला पटकन फरक समजत नाही. याशिवाय पारवा हे रंगाचं नसून कबुतरासारख्या दिसणाऱ्या पक्षाचं नाव आहे अशी माझी अनेक वर्ष समजूत आहे. हे सात रंग आणि सरधोपट पांढरा किंवा काळा हे रंग सोडले तर इतर रंगांच्या छटा एकतर मला ओळखता येत नाहीत किंवा काहीतरी वेगळं आहेच असं वाटलं तर त्यांची नावं मला समजत नाहीत. माझा अजून एक प्रॉब्लेम म्हणजे मला हिरवा रंग हिरवाच दिसतो. त्यातल्या कशाला पोपटी म्हणायचं, कशाला सी ग्रीन म्हणायचं आणि कशाला बॉटल ग्रीन हे कळत नाही. तेच निळ्या रंगाचं, निळा म्हणजे निळा, त्यात स्काय ब्ल्यू कोणता आणि मोरपंखी कोणता यांचंही मला आकलन होत नाही. याशिवाय डाळिंबी हा रंग नसून ते मोसंबीसारखं देशी दारूचं नाव असावं, तपकिरी हे तपकिरीचं आणि शेवाळी हे शेवाळ्याचं अनेक वचन असावं आणि मोतिया हे एखाद्या नबाबाघरच्या पांढऱ्या कुतियेचं नाव असावं अशीही माझी अनेक वर्ष समजूत होती. पण बायकोबरोबर साड्यांच्या दुकानात गेलं की या साऱ्या साऱ्या समजुतींना सुरुंग लागतो आणि या सुरुंगाच्या स्फोटातून लाल, तांबड्या, नारंगी, चिंतामणी, पिवळ्या आणि लिंबू रंगाच्या ज्वाळा उसळायला लागून त्यातून राखाडी, पारवा, तपकिरी, किरमिजी रंगाच्या धुराचे लोट उसळायला लागतात. असो, तर मी असा माझ्या अज्ञानाच्या गर्तेत गटांगळ्या घेत असतानाच बायकोचा पुढचा प्रश्न आला. ही केतकी रंगाची साडी कशी आहे बघ ना, आमसुली काठ आहेत. आमसुली? माझा शेवटचा प्रश्न असतो.
त्याकडे दुर्लक्ष करून बायको ती साडी अंगावर लपेटून आरशात स्वतःला न्याहाळायला लागते आणि आपल्याला आवडलेली साडी अंगावर लपेटून आरशात स्वतःकडेच बघत असताना तिच्या चेहऱ्यावर जो रंग उजळलेला दिसतो त्या रंगाचं नाव काय असावं याचा मी विचार करत बसतो. पु.ल. देशपांडे. तर मंडळी, कशी वाटली ही पु.लं.ची रंगांची गंमत जम्मत? असे छान छान लेख, किस्से, विनोद ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.